तुम्हाला माहित आहे का, आज संविधान दिन. आजचा दिवस म्हणजे फक्त संविधानाचं स्मरण करण्याचा दिवस नाही, तर भारतीय लोकशाहीचा पाया जन्माला घातला जाण्याचा आजचा ऐतिहासिक दिवस आहे. नमस्कार, मी समृद्धी. आज सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिन. आपल्या सगळ्यांनाच माहित आहे, सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधानाला संसदेत स्वीकृती मिळाली आणि सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पासून भारतीय संविधान अंमलात आलं. या संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. यासाठी सात सदस्यांची मसुदा समिती तयार करण्यात आली होती. या समितीने तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस काम करून हे संविधान लिहून पूर्ण केलं. संविधानाच्या मूळ प्रतीची कलात्मक सजावट शांतिनिकेतनचे कलाकार नंदलाल बोस यांनी केली होती. भारताचं संविधान हे जगातील सर्वात मोठं लिखित संविधान आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.